CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सुप्रसिद्ध गायिका शहनाज अख्तर, गायक उदित नारायण, गायक सुखबिंदर सिंग यांच्या गाण्यावर थिरकले रामटेकचे दर्शक. महाराष्ट्र शासन सांस्कृतिक कार्य विभाग व नागपूर जिल्हा प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने रामटेक शहरातील नेहरू मैदानावर 3 दिवसीय महोत्सवाचे आयोजन दिनांक 22 जानेवारी ते 24 जानेवारीपर्यंत करण्यात आले होते. दिनांक 22 जानेवारी रोजी गायिका शहनाज अख्तर यांचा गायनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. त्यांच्या गाण्याने संपूर्ण परिसर भक्तिमय झाला होता. त्यांच्या गाण्यावर लहान मुले, मुली, तरुण तरुणी बेभान होऊन थिरकल्या. नंतर बिंदू दारा सिंग, पुनीत इस्सार, सिद्धांत इस्सार यांनी महानाट्य प्रस्तुत केले. दिनांक 23 जानेवारी रोजी गायक उदित नारायण यांचा गीत गायनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. दर्शकांनी मंत्रमुग्ध होऊन कार्यक्रमाचा आनंद घेतला. या 3 दिवसीय महोत्सवात विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक 24 जानेवारी रोजी सुप्रसिद्ध सिने अभिनेता सोनू सूद यांनी आपल्या अभिनयाने सर्वांना मोहित केले. राज्यमंत्री आशिष जयस्वाल व सोनू सूद हे दोघेही मित्र असून त्यांच्या कॉलेजच्या आठवणी दर्शकांना साझ्या केल्या. त्यांच्या गाण्यावर संपूर्ण दर्शक वर्ग थिरकला. सर्वांनी मनसोक्त गीतांचा आनंद घेतला. कार्यक्रमाचे नियोजन SDO Priyesh Mahajan, तहसीलदार रमेश कोळापे यांनी सांभाळले, तर रामटेक पोलिसांनी सुव्यवस्था सांभाळली. CT India News प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम, रामटेक तालुका प्रतिनिधी.